निवडणूक आयोगाने त्यांच्या वेबसाईटवर इलेक्टोरल बाँड्सवरील तपशीलवार डेटा प्रकाशित केला आहे. आतापर्यंत समोर आलेल्या माहितीनुसार सत्ताधारी भाजपला निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून सर्वाधिक निधी मिळालाय. पण महाराष्ट्रामधील शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या प्रादेशिक पक्षांना किती निधी मिळालाय हे आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊया. नमस्कार, मी प्राजक्ता आणि आपण पाहत आहात marathisocial. Loksabha निवडणुकीच्या तोंडावर निवडणूक रोख्यांमुळे वादळ निर्माण झालंय. राजकीय पक्षांना निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून मिळणारा निधीचा आकडा किती हे जाणून घेण्याचा अधिकार सर्वसामान्य नागरिकाला आहे असं सर्वोच्च न्यायालयानं म्हणलंय. 2019-20 या आर्थिक वर्षातील इलेक्टोरल बॉन्डची पहिली आणि दुसरी यादी सार्वजनिक करण्यात आली आहे. ही यादी निवडणूक आयोगाने डिजिटल स्वरूपात त्यांच्या वेबसाईटवर प्रसिद्ध केली आहे. महाराष्ट्रात प्रामुख्याने तीन प्रादेशिक पक्ष आहेत, ते म्हणजे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना. निवडणूक रोख्यांचा हा आकडा शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये फूट पडण्याआधीच आहे. आतापर्यंत समोर आलेल्या माहितीनुसार शिवसेनेला 159.38 करोड रुपयांचा निधी मिळालाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 31 करोड रुपयांचा निधी मिळाला असून मनसेला 0 रुपये अर्थातच काहीही निधी मिळालेला नाहीये. भारतातल्या सर्व प्रादेशिक पक्षांनी मिळून इलेक्टोरल बॉन्ड्सद्वारे 5221 करोड रुपये उभे केले. प्रादेशिक पक्षांपैकी एकट्या तृणमूल काँग्रेसनी 1610 करोड रुपये उभे केले. सर्वात कमी निधी मिळालेला पक्ष आहे महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष. या पक्षाला 1 करोडपेक्षाही कमी निधी मिळालाय. महाराष्ट्रापुरतं सांगायचं झालं तर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन प्रादेशिक पक्षांना 190 करोड रुपयांचा निधी मिळालाय आणि आधी सांगितल्याप्रमाणे मनसेला काहीही निधी मिळाला नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते खाली कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओज बघण्यासाठी मराठी सोशलला सबस्क्राईब करा.